नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे KM Video मध्ये सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत एक बोधकथा. आजच्या बोधकथेचे नाव आहे गाढव व कुत्रा. चला तर मग ऐकूया आजची बोधकथा, गाढव व कुत्रा. एक माणूस खाण्याचे पदार्थ एका गाढवावर लादून नेत होता. त्याच्याबरोबर त्याचा कुत्राही होता. काही वेळाने तो थकून जाऊन एका झाडाखाली झोपला व गाढव इकडे तिकडे चरत राहिले. कुत्र्याला खूप भूक लागली म्हणून तो गाढवाला म्हणाला, तुझ्या पाठीवरच्या खाण्याच्या पदार्थांपैकी मला थोडे देशील तर माझी भूक भागेल. तेव्हा गाढव म्हणाले, थोडा वेळ थांब, आपला धनी जागा झाला म्हणजे तुला खायला देईलच. ते ऐकून कुत्रा गप बसला. थोड्या वेळाने एक भला मोठा लांडगा तेथे आला व त्याने गाढवावर झेप घेतली. तेव्हा गाढवाने कुत्र्याला आपल्याला वाचविण्याची याचना केली. तेव्हा कुत्रा उपहासाने हसून म्हणाला, जरा वेळ थांब, आपला मालक जागा झाला म्हणजे तुझं रक्षण करेलच. एवढे तो म्हणेपर्यंत लांडग्याने गाढवाचे नरडे फोडून त्याला ठार केले. तात्पर्य, दुसऱ्यांनी आपल्याला मदत करावी असे जर वाटत असेल तर आपणही दुसऱ्याला मदत केली पाहिजे. असेच सोपे शालेय बोधकथा, भाषणे, निबंध व शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे KM Video सबस्क्राईब करा. आणि हो, कथा आवडल्यास नक्की लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.